नमस्कार, मी डॉक्टर अमृता कुलकर्णी. उन्हाळा म्हणलं की ताक हे आपल्या जेवणामध्ये असतंच, पण रोज तेच तेच घेऊन पण कंटाळा येतो. मग काहीतरी व्हेरिएशन्स करायचे म्हणून आपण जसं मठ्ठा करतो ना आपली पारंपरिक रेसिपी, त्यामध्येच काही चेंजेस केले आणि आज मी बनवलं आहे हे एक वेगळ्या प्रकारचं ताक. तर तुमच्याशी ही रेसिपी शेअर करते, नक्की करून बघा. आणि weight loss ला तर खूप चांगलं आहेच. कधी कधी भूक नसते, फक्त काहीतरी ताक किंवा थंडगार काहीतरी घ्यावं असं वाटतं, तर ही रेसिपी नक्की करून बघा. आता यामध्ये मी 2 मोठे चमचे दही मिक्सरमध्ये घेतलं, त्यामध्ये 1 ग्लास पाणी घातलेलं आहे. ताक पातळ असलं पाहिजे आणि यामध्ये कोथिंबीर, पुदिना, हिरवी मिरची, आलं आणि सैंधव नमक टाकलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 1 छोटा चमचा बडीशोप आणि 1 छोटा चमचा भाजलेले जिरे. आता हे सगळं मिक्सरमधून काढून मस्तपैकी एन्जॉय करते. रेसिपी नक्की करून बघा. weight loss तर होईलच, पण डायजेशनसाठी सुद्धा खूप चांगला आहे. धन्यवाद.